Welcome back to my Moody Food Maker channel. कसे आहात सर्वजण? I hope तुम्ही ठीक असाल. कोबीजपासून कोणीही काही पदार्थ करतं, पण हा पदार्थ तुम्ही कधीच खाल्ला नाही किंवा केला नसेल असा हा पदार्थ आहे. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता पहा. बघा, kobij अजिबात कट करायचं नाही, तर अशा पद्धतीने त्याचे पाणी काढून घ्यायचे आहेत. पाणी काढून झाल्यानंतर आता थोडंसं पाणी घ्यायचं आहे एका पॅनमध्ये आणि अशा पद्धतीने ती पाणी थोड्या प्रमाणामध्ये शिजण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. जास्त शिजवून घ्यायचं नाही आणि कमी शिजवून घ्यायचे नाही, म्हणजेच मीडियम स्वरूपामध्ये शिजवून घ्यायचे आहेत. शिजवून घेण्यासाठी झाकण लावून ठेवायचं आहे, जेणेकरून लवकरात लवकर वाफेच्या सहाय्याने शिजेल. 5 ते 7 मिनिटं झाल्यानंतर अशा पद्धतीने झाकण काढून घ्यायचे आहे आणि बघायचे आहे शिजले की नाही. बघा, अशा पद्धतीने छान असे शिजलेले आहे. आता आपण याला एका चाळणमध्ये काढून घेऊयात. गॅस बंद झाल्यानंतर 5 ते 10 मिनिटांनी काढून घ्यायचे आहे, नाहीतर हाताला भाजण्याची दाट शक्यता असते. आता रिकाम्याच्या भांड्यामध्ये 2 चमच्याभर इतकं तेल टाकून घ्यायचं आहे आणि जिरे मोहरी टाकून घ्यायचं आहे, तसंच तीळ देखील टाकून घ्यायचं आहे. आता हे छान असं कडल्यानंतर आता यामध्ये बारीक केलेला कांदा, गाजर, मिरची हे सर्व काही टाकून घ्यायचं आहे आणि छान असं भाजून घ्यायचं आहे. हे सर्व काही भाजत असताना जास्त भाजून घ्यायचं नाही, तर थोडेच भाजून घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडंसं कोथिंबीर देखील घालून घ्यायचं आहे, जेणेकरून कोथिंबीरचा त्याला छान असा फ्लेवर येईल. आता यामध्ये थोडीशी हळद, गरम मसाला आणि घरामध्ये जे जे अवेलेबल असतात मसाले ना, ते सर्व काही यामध्ये टाकून घ्यायचे आहे. जर तुमच्याकडे मॅगी मसाला अवेलेबल असेल ना, तोही टाकून घ्या. टाकल्याने काय होते तर अजूनही जास्त छान अशी चव येते. त्यानंतर आता थोडंसं चवीनुसार नमक देखील टाकून घेऊया. मॅश केलेले बटाटे आणि कोथिंबीर देखील यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि छान असं मिक्सअप करून घ्यायचं आहे. मिक्सअप झाल्यानंतर आता झाकण लावून देऊया आणि 2 ते 3 मिनिटं छान असं वाफेवर शिजवून घेऊया. त्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता बघा, कोबीच्या शिजलेल्या पानांमध्ये अशा पद्धतीने छान असं फिलअप करून घ्यायचं आहे. छान असा रोल करून पॅक करून घ्यायचा आहे. बघा, अशा पद्धतीने छान असं करून घ्यायचं आहे. रोल होत नसेल तर त्याची कडा थोडीशी कट केला तरी काही हरकत नाही. या पद्धतीने सर्व काही करून घ्यायचे आहे. आता लगेचच पुढची प्रोसेस स्टार्ट करूयात. एक रिकामं असं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडंसं बेसन पीठ घ्यायचं आहे. तुम्हाला जितकं बेसन पीठ लागेल ना तितकं घेऊ शकता. मी जवळजवळ 1 वाटीभर इतकं घेतलेले आहे. छान असा फ्लेवर येण्यासाठी त्यामध्ये मी थोडासा गरम मसाला देखील टाकून घेतलेला आहे, थोडंसं तीळ टाकलेलं आहे, जिरे देखील टाकलेलं आहे आणि थोडंसं नमक देखील टाकलेले आहे. क्रिस्पी पण येण्यासाठी चिमटभर इतका खाया सोडा देखील टाकून घेऊयात. हे सर्व काही छान असं मिक्सअप करत पाणी ओतून देऊयात. पाणी जास्त घालायचे नाही आणि कमी घालायचे नाही, जसे आपण भजी करताना करतो ना तशा पद्धतीने छान असं करून घ्यायचं आहे. त्यामध्ये गुट्या जरी झाल्या असतील तर ते गुट्या देखील फेटून घ्यायचे आहेत. आता एका पॅनमध्ये तेल घ्यायचं आहे आणि बघा अशा पद्धतीने छान असं त्याला कोट करून घ्यायचं आहे. सर्व बाजूला बेसन लागेल याची काळजी घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने छान असं तेलामध्ये त्याला टाकून द्यायचं आहे. जसे आपण vada किंवा भजी तळतो ना अशा पद्धतीने सर्व काही छान असं तळून घ्यायचं आहे, जेणेकरून ते क्रिस्पी लागेल. व्हिडिओ इथेपर्यंत पाहत आलाय तर चॅनलला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अजून एक गोष्ट सांगायची राहिली आहे की व्हिडिओ हा आठवड्यातून एकदाच पोस्ट होईल. माझा व्हिडिओ पोस्ट झालाय ते कळण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला रेसिपी लवकरात लवकर दिसेल. बघा, झाला आहे ना एकदम परफेक्ट आणि क्रिस्पी असा कोबीजपासून नवीन पदार्थ. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत खात राहा आणि आनंदी राहा. धन्यवाद.